कारण असं की मला कळतं की मार्केटमध्ये मार्केटचा एक स्टडी काय. मी एक दोन वर्ष गेले एक अभ्यास सातत्याने करते आहे, जो मी पार्लमेंटमध्येही मांडला आणि हा पॉलिसी लेवलचा विषय, हा काही फक्त इथल्या व्यापाऱ्यांचा विषय नाही, पण तीन मोठे प्रश्न मी व्यापाऱ्यांच्या समोर गेल्या काही वर्षात झालेल्या बदलामुळे आणि टेक्नॉलॉजीमुळे झाले. पहिला म्हणजे ऑनलाईनमुळे सगळीकडे पंचवीस टक्के खप कमी झालेला आहे. त्यानंतर म्हणजे खप कमी झालेला आहे ऑनलाईनमुळे, त्याचबरोबर भाव ही कमी झाला आहे. गिरायकाचा त्याच्यातच भलं झालं there is no doubt, पण आपल्याला शेवटी दोन्ही बाजूंनी विचार करायचा. म्हणजे जसं कांदा पिकवणाऱ्यालाही पैसे मिळाले पाहिजे, तसं गिरायकालाही पैसे तो मिळाले पाहिजे. पण कांद्याला एक रुपयाला पिकवणाऱ्याला आणि ह्याचा आनंद असं होत नाही, कारण का पिकवणारा मग म्हणेल मी नाही पिकवत उद्यापासून, मला परवडतच नाही. तसंच ह्याही व्यवसायामध्ये नवीन होणाऱ्या बदलामुळे व्यापाऱ्यांच्या आयुष्यातही मोठे बदल झालेले आहेत. इंदापूरचं उदाहरण झालं तर ऑनलाईन आणि प्राइसिंगमध्ये शहरात गेला तर डीमार्ट आणि रिलायन्सची मोठी दुकानं आणि छोटा दुकानदार, त्यामुळे वेगवेगळे प्रश्न असतात. तो एक मोठा ऑनलाईनमुळे प्रश्न झालेला आहे. कॉम्पिटेटिव्ह प्राइसेस झालेले आहेत आणि अनेक ठिकाणी असंही होतं, बऱ्याच ठिकाणी हा विषय थोडासा नाजूक आहे पण मी बोलीन, कारण अनेक वेळा गिराईक मला हे सांगितलं जातं, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, आम्ही टॅक्स भरतो, आम्ही दुकानवाले टॅक्स भरतो, पण मग रस्त्यावरचे लोक येतात, तो तोच माल असतो, तो कमी किमतीत विकतात, तर मग आमचं नुकसान होतं. तर मग असे अनेक कॉम्प्लिकेटेड विषय आहेत. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती राहील की हा वैयक्तिक कुणाच्या बाजूनी आपण विरोधी बोलत नाही, एक व्यवसाय म्हणून काय आपल्याला चर्चा करता येईल आणि नवीन तंत्रज्ञानामुळे काय काय आपल्या आयुष्यात बदल झालेत आणि आणखी होणार आहेत. ए I, artificial intelligence उद्या कृषक सुरू होत आहे. आपल्यापैकी बरेच जणांना माझी विनंती राहील की जरूर बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राला या कृषकला व्हिजिट द्या. तंत्रज्ञानामुळे होणाऱ्या शेतीमधले बदल, ह्याच्यामुळे पण खूप मोठे बदल तुमच्या आणि माझ्या आयुष्यात होणार आहेत. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो ज्याचा खरं आपल्याशी डायरेक्टली संबंध नाही, की आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तुम्ही म्हणाल आमचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी काय संबंध आहे इंदापूरमध्ये? तुमचा आहे, कारण का आपल्या सगळ्यांचं आयुष्य त्याच्यामुळे बदललं. मोबाईलमुळे आयुष्य बदललं की नाही? बऱ्याच गोष्टी झाल्या, चांगल्या आणि वाईट. तसंच आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पाऊस कधी पडणार आहे तुम्हाला आज कळेल, पण अनेक नोकऱ्याही आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जाणार आहेत. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते की चॅनल बघता ना, सगळेच रोज चॅनल बघता तुम्ही, त्याच्यात बातम्या देणारी जी महिला असते किंवा जे रिपोर्टर असतो, फील्डवरचा नाही पण स्टुडिओमधला, तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स होईल. म्हणजे ती बाई खरी नसणार आहे. तुम्ही सकाळी एबीपी माझा ज्ञानदाला बघता का, तर ज्ञानदा ही खरी नसेल, खोटी असेल, ती उभी राहील, सगळं ज्ञानदा बोलते तेच बोलेल, पण ती आर्टिफिशियल इंटेलिजन्सवाली असेल.
नवीन पिढीला माहिती असेल, तुम्ही इंडिया टुडेचं बघता का, त्याच्याकडे सायली नावाची एक मुलगी आहे. ती सायली नावाची मुलगी खरी नाही आहे, ती चॅनलवर येते, बातम्या देते, पण ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. वकिलांचा पण अडचण होणार आहे, फक्त आमची नाही. करताना मी विचार करते आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स कसं हो तुमच्यावर इम्पॅक्ट, पण हा इम्पॅक्ट व्हेरी सिरियसली. त्याच्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे फक्त येणे, इलेक्शनला मतं मागणे, जाणे, एकामेकाचे बाबाडे काढणे नसतो. आम्ही पॉलिसी लेवलला खूप गांभीर्याने काम करायचं. तुम्ही आज टी व्हीला बघितलं की वाटतं हा हे नाही तो ते बोलतो, असं नसतं. राजकारणासाठी नेता म्हणून बोलतो या सगळ्यांनी, ते दुर्दैव आहे. आम्ही पॉलिसी मेकर्स आहोत आणि मी कुणाची बाजू मांडत नाही. आज म्हणजे काली मी मिलिंद देवरांचं पण स्टेटमेंट वाचलं की मी विकासासाठी चाललो. मला गंमत वाटते मिलिंद देवरांची, म्हणजे मिलिंद म्हणून नाही, पण जेव्हा हे विकासाचं कारण मिलिंद देवरांनी दिलं, मी विचार करते आणि मी भाषण अनेक वेळा केले आणि करत राहणार आहे का मी काँग्रेसच्या विचारात वाढलेली एक मुलगी आहे. आपण हिशोबासाठी धरूया, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार एकच आहे, तो एक विचार आणि भारतीय जनता पक्षाचा एक, हे दोन विचारधारा आहेत. अनेक वर्ष ह्यांनी काम केलं, गेले दहा वर्ष मी काम केलं. आपण सगळे शिकलेले आहोत, आपण एक मेंटल ॲबिलिटी, माइंड गेम सगळ्या बातम्या असतात आणि बारामतीकरांना इंदापूर पडतं, म्हणजे तसंच दौंडचं आहे, सगळे आपली नाती गोती अशी आहेत. त्याच्यामुळे हे व्यवसाय करताना मला विचार करून सांगा, आपण फक्त इंदापूरचा चर्चा करू, आता गावभऱ्याचं नको, देशाची नंतर करू, पहिलं आपली बघू की एक पं पंचवीस पंचवीस वर्षाचा हिशोब काढू. हा एक काँग्रेस विचार आणि एक भारतीय जनता पक्षाचा विचार, दोन्ही विचार आपापल्या जागी ठीक आहेत, प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. तुमचा एक विचार असू शकतो, माझा एक, म्हणून आपण एकामेकाचे शत्रू होत नाही. मतभेद आहे, मनभेद नाही, करेक्ट. आता आपण मी तुम्हाला प्रश्न विचारते, आपण आपली चर्चा करू. मला सांगा, इंदापूरमध्ये वीज कुठल्या विचाराने आली? विकास, आपण फक्त सीमित पण विकासाबद्दलच बोलतो, विकासाच्या बाहेर मी जात नाही, तेवढीच चौकट ठेवून जाते. इंदापूरमध्ये वीज कुणाच्या काळात आली?
संस्था सगळ्या ज्या झाल्या त्या सगळ्या बाजूच्या संस्था कधी झाल्या?
काँग्रेस.
जिल्हा परिषद कोणाच्या काळात झाली?
काँग्रेस.
अंगणवाडी कोणाच्या काळात झाली?
काँग्रेस.
साखर कारखाने कोणाच्या काळात झाले? तुमचे एस टी स्टँड कोणाच्या काळात झालं? तुमची पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका, गार्डन कोणाच्या काळात झालं?
काँग्रेस.
एस टी कोणाच्या काळात आली?
काँग्रेस.
मोठा रस्ता हा झाला ना, तो कोणाच्याच काळात झालाय? फिर सब कांग्रेस ने किया, फिर तुमने अपने लाईफ में दस साल में क्या किया? की आता जे सारखं सांगतात ना आम्हाला, म्हणजे मला फार मिलिंदचं कौतुक वाटतं की मी विकासासाठी गेलो. अरे विकासासाठी गेलो म्हणजे दहा वर्षात तुझ्याच मतदारसंघात काय विकास त्या भारतीय जनता पक्षाने केलाय? मी त्याच मतदारसंघात राहते, माझा नवरा, मुलं घर, मिलिंद देवरा आणि माझ्या घरात एवढं अंतर आहे. मी इथे राहते, मिलिंद देवरा इथे राहते, इथे मध्ये रस्ता. काय दिवे लावले त्या लोकांनी दहा वर्षामध्ये की हो मुंबईमध्ये खूप मोठा बदल केला. आपल्याही काळात ब्रिज झाले, आता परवा तो सेतू काढला, चांगली गोष्ट आहे. गेले, मी परवा त्या सेतूवरनं आले, माझं काही म्हणणं नाही. तो सेतू आहे ना, असा सेतू आहे, अप्रतिम सेतू आहे, असा मध्ये रस्ता आहे, खूप छान रस्ता आहे, व्हेरी गुड. अच्छाला अच्छा बोलना चाहिए. इथे रस्ता नाही आहे, इथे रस्ता नाही, म्हणजे सेतूवरनं उतरलं की इथे ट्रॅफिक जॅम, सेतूवरनं इथे उतरलं की ट्रॅफिक जॅम. म्हणजे इथलं पुढचं कोण करणार काम? आधीच पी डिमेलो रोड, कोणी मुंबईला येतं का तुमच्यापैकी? तुम्ही चेंबूरवरनं लेफ्टला घेऊन तो आपल्या जुन्या रस्त्यावर यायचा, आठवतं? इथून उतरलं की पी पी डिमेलो रोडला आला की रामकृष्ण आहे, बैठो दो घंटा गाडी, किती वेळ लागेल मंत्रालय राष्ट्रवादी भवनपर्यंत जायला, वो भगवान भरोसे. आणि टाकलं की सगळं लाल दिसते, खरं आहे की नाही?
सेतूवर पण ताई अवाजवी टॅक्स लावला, टोल टोल लावला,
हा बघा, मी टॅक्स पर्यंत पोहोचलेच नाहीये, त्याच्या आधी तुम्ही पोहोचला.
टोल लावून ठेवलाय ताई.
आता टोल टोल मुक्त भारत करू म्हणले होते की नाही?
बरोबर.
पण टोल मुक्त भारत झालं का? हे तर झालं काँग्रेसचं चांगलं काम. पुढचा मुद्दा मी तुम्हाला सांगते, on a very very serious note, महागाई कमी झाली का हो या देशात? बेरोजगारी कमी झाली का? मला सांगा ना, गेल्या दहा वर्षामध्ये मोठे बदल तुमच्या माझ्या आयुष्यात, म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात मला आठवते भरणे मामा आणि मीच या दहा सहा आठ ठिकाणी थांबलो होतो आम्ही, आठवतं? ते नवीन एंट्री एंट्री पॉईंट केला, एक्झिट पॉईंट केला, सगळं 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 केलं.
हम्म. हा.
ते तर महाविकास आघाडीच्याच काळात झालं, तुम्ही स्वतः आले तुम्हाला आठवतं.
झालं. हो हो आलं.
मान्य?
बरोबर.
नवीन प्रशासकीय इमारत,
हा, कोर्ट कोर्ट झालं तुम्ही केलं त्याच्यात चालू.
कोर्ट, मी नाही काय केलं, मी माझ्या खिशातले पैसे दिले काय?
नाही नाही.
हे यांच्या भांडणात सगळीकडे आम्ही काय खिशातून पैसे देतो? तुम्ही संधी देता त्याचे, तुम्ही टॅक्स भरता, त्या टॅक्समधून हा विकास होतो. कुणाच्याही मनात असे गैरसमज नसावे. हा पैसा तुमचा आहे, तो व्यवस्थित मार्गी लावणं ही आमची जबाबदारी. आम्ही खिशातून पैसे देत नाही. ही जी ओल्ड फॅशन माइंडसेट आहे ना, हा बदलला पाहिजे कुठेतरी. मी त्यांना का म्हणलं सत्कार करायचा नाही, हा ओल्ड सेट माइंडसेट, घरातल्या माणसाचा काय सगळा सत्कार. आणि नवीन तुम्ही तंत्रज्ञानामुळे तुम्ही मॉडर्न झाला ना, मग याच्यातून बदल होणार का नाही? नवीन गोष्टी तंत्रज्ञान आत्मसात करतो सगळ्यांच्या घरात. मगाशी मी कोणाच्या शिंदेच्या घरी गेले होते, मुल दोन मुलं बी एस सी ॲग्री, तिसरा मुलगा इंजिनियर आणि मुलगी कोर्टात आहे.
हा. हा.
आणि तेवढीच नाही, ती प्रॅक्टिस इंदापूरला पण करते आणि बारामतीला पण करते.
बारा
मी विचार करते, म्हटलं ये देखो लडकी आहेस घर की. आणि नॉर्मल आपलं महाराष्ट्रीयन घर, त्या मराठी घरामध्ये मुलगी सगळ्यात जास्त शिकली आहे. एवढंच नाही, ती एकटी सगळ्यात जास्त शिकली आणि दोन्हीकडे जायला आई वडिलांनी परवानगी पण देतात ना. असं नाही की ती उठली आणि सुटली. तुमच्या घरातल्या पोरी डॉक्टर झाल्या त्या विचारतात का? आता तुम्ही विचारता का आलीस का रात्री पेशंट आहे? नाही, डॉक्टर है उसका ड्युटी है, दो बजे भी उठ के जा सकती. झाला की नाही मोठा सामाजिक बदल? हे कशामुळे झालं, कधी झालं, कुठल्या काळात झालं? तेव्हा ह्यांना सांगायला फार सोपं वाटलं की मी विकासासाठी गेलो, आज मिलिंद देवरा सांगतो. क्या कुठले मोठे बदल केले मला सांगा ना. माझा वैयक्तिक भारतीय जनता पक्षाशी काही भांडण नाही. माझं भांडण कधी होतं त्यांच्याशी, जेव्हा ते टोकाच्या भूमिका घेतात, असं करा तर अरे मी संविधानाच्या चौकटीत तुम्ही सांगा सगळं करू, काही प्रॉब्लेम नाही. पण संविधानाने कुठल्या तरी यंत्रणेत देश चालला नाही. मला नाही चालत दादागिरी कोणीतरी माझ्यातली. मला संविधानाने अधि अधिकार दिलाय ना, मी नियम कायद्याच्या चौकटीत वागते का नाही? मग तुम्ही मला कशाला भीती दाखवता आणि कशाला डोळे वटारता? सत्ता आणि पैसा आहे म्हणून नाही ऐकणार. क्या कर लोगे, क्या कर लोगे, फांसी दोगे, उससे ज्यादा क्या कर लोगे? आणि माझं म्हणणं आहे ते महिला विरोधी आहेत, हा आरोप आहे माझा भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाने एक तरी महिला आहे का हे मंत्री आहे का? एक मंत्री नाही त्यांची, ते पण नाही. त्याच्यानंतर त्यांनी तुमच्यासाठी काय केलं? सगळ्यात जास्त भारतीय जनता पक्षाला व्यापाऱ्यांनी ताकद दिली, दिली की नाही? कारण का त्यांना वाटलं आपल्यासाठी काहीतरी बदल घडवतो. सगळ्यात पहिली पुरणबाजी तुमच्यावरच करून ऑनलाईन. ऑनलाईनला तेव्हा आम्ही अहो हो नाही करत होतो, तेव्हा अरुण जेटली म्हणले होते आठवतं की आम्ही कधी येऊन देणार नाही. पहिला निर्णय घेतला ऑनलाईन. मग ये सब करके पाया क्या? माझं काय म्हणणे, कन्सिस्टंटली इनकन्सिस्टंट. आणि त्यांची सगळी ताकद तुम्ही सगळ्या म्हणजे या देशाने भारतीय जनता पक्षाला का दिलं मत की काहीतरी एक वेगळा बदल येईल. आता भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेसमध्ये नव्हते तेवढे काँग्रेसवाले त्या पक्षात आहेत.
तर तुम्ही विचार करा ना, मिलिंद देवरा कुठल्या पक्षातले? तुम्ही त्यांची लिस्ट काढून बघा हो, तुम्ही काढून बघा ना. आणि मग आम्हाला सांगतात परिवारवाद, परिवारवाद. मी परवा I know ते प्रधानमंत्री या देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांना अधिकार आहे, पण ते बोलायचा आणि लहान तोंडी मोठा घास घेते असं. पण खरंच सांगा, त्यांनी परवा परिवारवादबद्दल बोललं. मी परिवारवाद आहे आणि मला काय त्याची लाज वाटत नाही. आणि मेरिट पर इस टाइम मी मेरिट पे पास होऊंगी, कारण का माझा रेकॉर्डच आहे. तुम्ही बघा, मी माझ्या मतदारांना मी केलेलं कामच त्यांच्यासमोर ठेवणार आहे. मेरिट पे पास करो, पेपर आहे माझा, पेपर सोडवलाय तुमच्याकडे मी देणार, आता मार्क तुम्ही द्यायचे. परिवारवाद बोलताना पहिलं भाषण नाशिकला अनुराग ठाकूरचं होतं. अनुराग ठाकूरचे वडील त्या हिमाचलचे मुख्यमंत्री होते किती वर्ष, त्यांचा मुलगा आहे, परिवारवाद आहे. त्याच्यानंतर लाईनीने कोण कोण बसलं बघा, सगळे, मला काय नाव घ्यायची गरज नाही, सगळे परिवारवाद बसले होते. त्याच्यात फक्त मोदीजी परिवारवाद नव्हते. That is true, म्हणजे ते स्वतःबद्दल जरूर बोलू शकतात. तसंच प-, पवार साहेब पण बोलू शकतात ना, ते काय परिवारवादचा प्रोडक्ट नाही आहे. दादा आणि मी परिवारवाद प्रोडक्ट आहे. It is a fact. आम्ही नाही ना म्हणू शकत की आम्ही स्वतःच्या कर्तृत्वाने केलं. तुम्ही हसाल मला असं बोलायला लागले तर. आणि जो झूट आहे वो झूट ही आहे ना. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी व्यापक विचार केला पाहिजे. आणि त्याचबरोबर विरोधक नको, असं कसं चालेल? या देशात विरोधक नको. काही लोक आता बोलतात भाषणांमध्ये की आम्ही मोदी साहेबांना बनवणार आहे प्रधानमंत्री. तुम्हाला काय मिळणार आहे त्याच्यातून? तुम्हाला गुंडाळून ठेवतील, तुमचं आहे ते पण राहणार नाही. आ, देखो कसं आहे, लढाई करून विरोधक का होईना दिलदार विरोधक करेल. तुम्ही त्यांचाच ट्रेनला लागणार, तुमको क्या मिळने वाला है इससे? आणि तुमच्या इंदापूरला तुम्ही म्हणता ना भाषणात, तुम्हाला काय मिळालं मला सांगा ना. हमी भाव मिळाला का? कांद्याला भाव मिळाला का? मोठा काय विकास काम, बिग तिकीट्स काय केले इंदापूरसाठी? जो विकास केला तो महाविकास आघाडीच्या काळात झालेला आहे. मला सांगावं त्यांनी की हो, हे आमचं सरकार आल्यावर हा एवढा मोठा विकास केला. आणि एकामेकावर मी कोण कधीच कोणावर आरोप करत नाही. म्हणजे मी कधीच, आणि मी माझं राजकारण तसं नाहीच आहे की आरोप करायचे काय, जो आहे मेरा आहे खुद का द्वंद्वी, दुसऱ्याच्या घरात करायला वेळ कुणाला आहे. पण व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे का? तर झालेलं आहे. आता डॉक्टर यायचे आहेत ना अजून, त्यांच्यासाठी एक नवीन बिल आणलं. त्या सगळ्यांनी जाहिरात टाकली पहिली की अरे डॉक्टरांसाठी खूप मोठी सोय केली. नंतर डॉक्टरांच्या लक्षात आलं की या बिलात फसवणूक होती, खाली कायदाच बनवला. तसंच महिलां महिलांसाठी एवढं मोठं आरक्षणाचं बिल आणलं, अंमलबजावणी कधी होणार? हे मी तुम्हाला सांगण्यासारखं आहे की मी तुम्हाला ना दहा हजार रुपये देईन हमी भाव, डेडलाईन आहे, देणार नाही, कधी देणार माहिती. इंदापूरच्या सगळ्या आता दावोसला परदेशात सगळे गेलेत, माहिती आहे तुम्हाला? सत्तेचाळीस लोक गेलेत, सत्तेचाळीस. किती कोटी खर्च आहे माहिती आहे का कोणाला?
पस्तीस कोटी नियरली.
किती?
पस्तीस कोटी.
करेक्ट, पस्तीस कोटी रुपये. आणि कशाला? इन्व्हेस्टमेंटला. मला सांगा, इतके वर्ष लोक दावोसला जातात, पस्तीस कोटी रुपयाचा आपल्याच इंदापूरमध्ये आपल्या महिला भगिनींचे थाळी दान केला होता, आठवतं आपण?
हो हो हो.
हेच पस्तीस कोटी रुपये परदेशाला जायला वाया घालवायचे का अंगणवाडी सेविकेला? तुम्ही त्यांच्या जागेवर काका असता तर काय केलं असतं? तुमच्या अंगणवाडी भगिनींना पस्तीस कोटी दिले असते का परदेशी गेला असता मुख्यमंत्री असता? आणि मुख्यमंत्री आहात ना, जावा ना साध्या स्टाईल, एखादा पी ए न्या, एखादा मंत्री न्या, तिघं चौघं जा. सत्तेचाळीस लोक गेले, सत्तेचाळीस लोक. काय करणार आहे सत्तेचाळीस लोक तिथे जाऊन? कुणाच्या खर्चावर? तुम्ही भरता त्या टॅक्सवर. तेच छत्तीस कोटी तुमच्या कुठल्या कामावर सांगा? इंदापूर तालुक्याचा सगळा चेहरा मोहरा बदलणार, शहराचा तर नक्कीच बदलणार. कुणाचे पैसे? मी विरोधाला विरोध खरंच करत नाही, मी त्यांच्या त्यांची जी पॉलिसी आहे त्याला माझा विरोध आहे. तुमचा फोन रेकॉर्ड करायचा अधिकार त्यांना आज आहे. तुम्हाला चालणार आहे का? मला चालणार नाही. मी काही चुकीचं करत नाही. जर माझा होतोच रेकॉर्ड, मी तर रोज सकाळी त्यांना शुभेच्छा देते, गुड मॉर्निंग ज्याला पहिला म्हणते त्याला त्यांना देते दिल्लीवाल्यांना. आणि माझा फोन रेकॉर्ड नसेल तर मला वाईटही वाटतं की आपण काय इतके लहान आहोत काय, की आपली इतकी पण समाजात किंमत नाही की आपला फोन रेकॉर्ड करतो. आवडी चेष्टा पण आम्ही करतो. पण हा फोन रेकॉर्ड करून खोट्या गोष्टी करणे हे आमचा विरोध त्याला आहे. इलेक्शन कमिशन, इलेक्शन कमिशनमध्ये आज नंतर जेव्हा इलेक्शन कमिशनचा निर्णय घेतला जाईल त्याच्यात कोणीही सुप्रीम कोर्टातला माणूस नसेल. का नसेल? तुम्ही दडपशाही नाही तर काय? तुम्हाला आज, आज ती आमच्या दारात आली दडपशाही, उद्या ती तुमच्या दारात. आणि याच्यासाठी दोन्ही विरोधकही असला पाहिजे आणि सत्तेत असला पाहिजे. आणि चंग सगळे बांधताय कोणाकोणासाठी, पण त्याच्यामुळे तुम्ही जी धोरणं करताय त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या पदरात काय पडतंय? माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जरूर चंग चंग बांधा मोदीजींना प्रधानमंत्री करा, तो तुमचा अधिकारी, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, जरूर बोला, पण आमच्या पदरात त्याच्यामुळे काय पडणार आहे ह्याचं उत्तर द्या. कांद्याला भाव मिळाला का? ऊसाचं इथेनॉलचं धोरण मी नाही बदललं, पवार साहेबांनी व्यवस्थित धोरण आणलं होतं. त्याचं त्याचा युटर्न कोणी केला? केंद्र सरकारने. आणि त्याचा सगळ्यात कडाडून विरोध कोणी केला? सुप्रिया सुळेंनी. कोणी पार्लमेंटमध्ये बोललं नाही की इथेनॉलचं धोरण युटर्न करा किंवा कांद्यात निलंबन केलंय माझं, कशामुळे? कांद्याला भाव मागितला म्हणून. ही चूक आहे का? मग तुम्हाला होला हो म्हणणारा खासदार पाहिजे का तुमच्यासाठी लढणारा खासदार पाहिजे, हे तुम्ही ठरवायचं.
लढणार आहे.
माझं निलंबन कशामुळे झालं? कांद्याला भाव मिळाल्याबद्दल. त्यांच्या विचाराचा खासदार दिला तर मग मग म्हणणार. अठ्ठेचाळीस खासदार आहेत, त्याच्यापैकी अडतीस खासदार भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे. एकाने तरी कांद्याच्या बद्दल बोलला का? एक दुधाबद्दल एक तरी बोलला का भाव द्या? व्यापाऱ्यांच्या बाजूने एक तरी बोलला का? इंदापूरसाठी कुठला, इंदापूर नाही, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक तरी भारतीय जनता पक्षाचा मित्र पक्षाचा तरी बोलला का? महागाईबद्दल बोलला का? बेरोजगारीबद्दल, तुमच्या अधिकारासाठी बोललाच नाही कोणी. अमोल कोल्हे मी तेच म्हणलं ना, आमची ताकद नसेल बाबा सगळ्यांनी ना, आमच्याकडे त्यांच्यासारखे पैसे आहेत ना सत्ता आहे ना काय, आमच्याकडे काय नाही. आणि माझा आणि अमोलदादाचा एकही कारखाना नाही, खरंच नाही. माझ्या वडिलांनी माझ्यावर केलेले सगळ्यात मोठे उपकार आहेत की माझ्या वडिलांनी साखर कारखाना काढल्याबद्दल. ऍक्च्युली सांगते मी मनापासून, मला नसतं चालवता आला बाबा कारखाना बिरखाना, मी असला नादी नाही. मी लोकप्रतिनिधी आहे, मला पॉलिसी करायला हवा, उत्तम पॉलिसी करून दिली म्हणून तर देशात पहिला नंबर येतो. I am a policy maker. मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आलेले आहे. आणि चर्चा दोन्ही बाजूने झाली. मी तुम्हाला उदाहरण देते, पॉलिसी मेकरनी कसा आपण विसरून गेलोय की खासदाराचं काम काय आहे, लोकप्रतिनिधीचं काम काय आहे. ते तू तू मेमे करतात. हे पॉलिसी मेकिंगसाठी आम्ही तुम्ही आम्हाला निवडून देत आहोत. ह्याचं खात्याला त्याच्याबद्दल बोल, ह्याला उत्तर बोल, त्यासाठी नाही आम्ही आणलो. आम्ही कांद्याला भाव कसा मिळेल ह्याच्यासाठी आम्ही पॉलिसी करायला आलोय. तुमचा साखर कारखान्याला इथेनॉल हे केलंच पाहिजे, नाहीतर तुमचा कारखाना काय भाव मिळेल तुम्हाला? दिवाळा निघेल कारखान्याचा, निघेल की नाही? मग कोणीतरी बोलायला नको का? इथेनॉलच्या विरोधात रेकॉर्ड विचार भारतीय जनता पक्षाने पण माझे आभार मानले. का माहितीये? कारण का आता ते मला सगळे म्हणायचे भारतीय जनता पक्षाले सगळे कारखाने तुमचे आहेत. म्हणलं आता बोलून दाखव मला माझे कारखाने. आता मी त्यांना सांगते झूट मत बोलो. सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक दिल्लीला गेले होते, महाराष्ट्रातले सोडून कर्नाटकाचे गेले होते, सगळी भेटली मला आणि मी उभं राहिला आणि ते गेले याला इथंच बोलायला आणि मी लेफ्ट राईट बोलत होते त्या सरकारला इथेनॉलवर. आणि नंतर बाहेर आल्यानंतर सगळे भारतीय जनता पक्षाचे कर्नाटकाचे सगळे लोक मला भेटले आणि म्हणले thank you ताई, आपने बोला नहीं तो हमारे साइड से कोई बोल ही नहीं रहा है. आणि हा वैयक्तिक विषय नाहीये, त्यांना भीती वाटते कसं बोलणार. अरे जरी काँग्रेसच्या बरोबर सरकार होतं, आमची लढाई होत होती काँग्रेस बरोबर. पवार साहेबांची आणि चिदंबरम साहेबांचे मतभेद व्हायचे, चांगली गोष्ट आहे, कारण का ते होम त्याचीच बातमी करेल कोणीतरी, पण पूर्ण ऐका माझं भाषण बातमी करायच्या आधी की चिदंबरम साहेब बजेट बघायचे की बाबा बजेटमध्ये जास्त पैसे नाही. साहेब म्हणायचे कुछ नाही, मला शेतकऱ्याला पैसे द्या, बाकी तुमचं काय बजेट बिजेटचा तुमचा प्रॉब्लेम. त्यामुळे दोघंही आपापल्या परीने आपापला डिपार्टमेंट बघत होते.
या सगळ्याचा तुम्ही फार गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि पॉलिसी बनवता मग पॉलिसी मेकर हो. मी पॉलिसी अशी केली पाहिजे ज्याच्यातून तुमच्या आयुष्यात बदल चांगला घडला पाहिजे. तर मी आणि साहेब कधी हेलिकॉप्टरवरनं गेलो ना तर साहेब मला, साहेब लो फ्लाय करतात. का लो फ्लाय करतं? पायलट मला नेहमी म्हणतो, बाबासाहेब नेहमी म्हणतात खाली घे चॉपर, खाली घे चॉपर. का चॉपरनी खाली जातात माहिती आहे? ते बघत असतात की कुठून घर आहे, कुणाचं घर आहे, कुणाची वस्ती आहे, कोणाचं घर मोठं झालंय, कुणाच्या दारात किती गाड्या आहेत, कोणी पाण्याची स्कीम केली आहे, त्यांना डोळ्यांनी दिसतं. मग मला म्हणतात बघ सुप्रिया बंगले बघ. त्यांना अभिमान वाटतो की आपल्या भागामध्ये जी लोक छोट्या छोट्या घरांमध्ये राहत होती आज सगळे बंगल्यांमध्ये राहतात. आम्ही जेव्हा इंदापूरमधून जातो, बिल्डिंग बघतो, आम्हाला आनंद वाटतो. तर आपण त्या काळात साहेबांनी निर्णय घेतले, आपल्या भागात पाणी आलं, सुबत्ता आली, याच्यासाठी तर आम्ही इथं आलो. मी आमची सुबत्ता वाढवायसाठी नाही आलो, तुमची सुबत्ता वाढवायसाठी आलो. तेच आमचं काम आहे. हे पॉलिसी मेकरचं काम असतं. आणि पॉलिसी मेकरची गंमत तुम्हाला सांगते. पॉलिसी मेकर करतो ना, त्याला त्याला एक इकॉनॉमिक्समध्ये थिअरी आहे, अनइंटेन्शनल कॉन्सिक्वेन्सेस. म्हणजे मी तुम्हाला माझा हेतू खूप चांगला असतो करायचा, पण त्याला साईड इफेक्ट पण असतो, त्याचाही विचार पॉलिसी मेकरनी करत असतो. मी तुम्हाला एक गंमत म्हणून एक छोटंसं उदाहरण सांगते, ते खूप सोपं आहे. महाराष्ट्रात भोंग्यांचा केवढा मोठं झालं होतं बघितलं, भोंगे बंद, भोंगे बंद, भोंगे बंद, सगळ्यांना वाटलं आ त्या काळामध्ये काय काय परिस्थिती होती तुम्हाला माहिती आहे. तर ते बोलवा त्यांना बाहेर. तर ते सगळे आले आणि भाषण करताना चिठ्ठी अवॉइड करा, लिंक तुटते सगळी. पॉलिसी मेकिंगमध्ये आम्ही पॉलिसी केली तर अनइंटेंडेड कॉन्सिक्वेन्सेस विचार करतो. भोंगे भोंगे भोंगे, सगळ्यांना वाटलं की भोंगे होणार, वाईट, सगळं वाईट, चुकी. आता काहीतरी आपल्या डोक्यात सगळ्यांना चालू होतं, देवालाच ठाऊक आहे. भोंगे बंद झाले, कोर्टाने ऑर्डर दिली, सगळ्यांना वाटलं वा वा, सगळ्यांचे भोंगे बंद झाले. कोणाचा भोंगा बंद झाला माहिती आहे? शिर्डीच्या आरतीचाही झाला. फिर क्या पाया तुमने? This is consequential. म्हणजे करायला गेला एक, दुखवायला एका समाजाला गेला की ह्यांचे भोंगे, ह्यांचे भोंगे, इथले पण होते. आणि नुकसान कोणाचं झालं? शिर्डीकरांचं. आणि शिर्डीकरांच्या सगळ्या समाजाचं कौतुक केलं पाहिजे. शिर्डीमधले हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे म्हणाले साईबाबा सगळ्यांचे, आमची विनंती आहे की हे राजकारण सोडून द्या, तुम्ही ही आरती सुरू करा. शिर्डीकरांना साईबाबांची आरती हवी आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सबको मेरा सलाम. किती मोठं मन आहे बघा. त्यामुळे हे राजकारणी आहेत, ते स्वतःच्या राजकारणासाठी हे उद्योग करत असतात. आम्ही तसले नाही, आम्ही पॉलिसी मेकर आहोत. धोरण. पवार साहेबांचं सगळं राजकारण धोरणात्मक आहे. त्यांनी फार वेळ नाही घालवला दुसऱ्यांवर नाव ठेवायला. धोरणं म्हणून मी सांगितलं, वीज कोणी आणली? काँग्रेस. शाळा कोणी आणल्या? काँग्रेस. का शिक्षण कोणी आणलं? काँग्रेस. तुम्हाला समीना समान अधिकार कोणी दिले? काँग्रेसने दिले. महिला आरक्षण दिलं काँग्रेसने दिलं.
मग सगळंच जर काँग्रेसने केलं आपल्या त्या विचाराने आपल्यासाठी केलं, रस्ते पा रोटी कपडा और मकान, गटर लिकर वॉटर, मान्य की नाही? काँग्रेसने केलं की नाही इंदापूरमध्ये? हाच माझा बेसिक मुद्दा आहे. त्याच्यामुळे या सगळ्याचा आपण विचार करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्या सांगा. म्हणजे काय व्यापाऱ्यांना काही सूचना करायच्या असतील तर प्लीज सांगा.